बाहेर काढू नको.
हे बघ.
हा.
कितीच हो?
सहाशे.
ते पकडलं काय कोणी?
साडेसहाशे साडेसहाशे नाही.
सामने हे त्याच्या पाठीवर.
घार घार बसली होती वर म्हणतो.
होय होय, घार बसलेली ही बघा.
हम्म.
हम्म, वाईटसाठी चुकलो.
एवढं कोंबडं बाहेर कसे काय घेऊन जाते?
म्हणजे आता पकडतोय.
हरान नेता सशाय.
हे बघ,
घार
असली
लय चावट हा तो.
हो.
असली नाका असतं तसं घातल्यावर भुतू काय झाला तसं असं उचलून घेऊन जाता.
फोटो काढता काढ. बघ केवढा हा तो.
कसो काय गेलो, कसो काय कधी गेलो यो?
अरे बाबा, शनिवारी.
<laughs> नशीब तुझा गावलो होतं ना, कुत्रे बित्र्याने ठेवल्याने नसते.
आणि नशीब तुझ्या गावलं.
घालच घेऊन जाणार.
कुत्रे पाठी लागले, हे लागले म्हणजे संध्याकाळी असलं तर काय, आ, गावलं तर गावलं, नाही
गाडीच्या बाजूला बसलेलो
वर उचल असो, पाय नाही बांधू.
तर मग गेलं. बांधलेला.
आता व्यवस्थित नाही सोडू का?
मानल्यानं तो सोडल्यानं ते बघ सोडल्या सोडल्यानं.
हा,
त्या बाबा जाय तू राहून दे.
मग आता काय जाता हातातलो
आता काय जाता? आणि माझ्या हातात तो कसं जायत आता?
ओरडोक सांग.
काय वारा तो भियालो काय बघ आपल्या
हम्म. ठेव तू बाय. आणि पिशी बरोबर नाही तुझी. हे बघा, तुमका काय सांगितलंय, कोंबड्याचे पाय खय बांधलेत बघा, खाली बांधलेले ते पाय तो नक्कीच सोडणार.
होय, हे बघ. हे बघ, घारीन भरले ना. हे बघ.
ते गाठवाड सुटली ती ढिली आली.
पांडा सांगितलेलंस ना, पांडा दादा तुका शंभर रुपयाचा.
हा. होय होय. हे बघ, हे बघ, हे बघ.
होय घे होय.
वाट ना नका
नका वरणा घासान गेली आता.
माझी इकूक होय नाही तर नाही.
काय ते देऊन टाका आपलं.
हा.
हं?
उद्या बुधवारा.
तुमका होय तर घ्यावा.
घे कोंबडो गेलो.
होय तुमका होय तर घ्यावा. कोंबडो.
को
अरे कोंबडो.
कोंबडो.
आज आज शनिवारी म्हणजे
चार दिवस भात
चार दिवस झाले, चार दिवस बाहेर फिरता. तुका वाटलेला गावात जसो आता.
ना.
<laughs>
एकदा हातातलं गेलो काय गेलो तो आपलो ना.
मग काय इलाज आता का?
ना.
पण तू पाय नाही बांधा निघलस थंय.
बांधलेलं होतं बाबा, ढोपरात बांधलेलं होतं.
आणि
आता होत्या पिशेसून बाहेर काढल्या ते बरोबर सोडणार होतो दोघात.
हम्म. तो लय चापटा राहतो.
नाही, प्युअर गावठी आहे कोंबो.
प्युअर गावठी आता भारी येत ना आणलं हिच्याकडनं. पण त्या कोणाक तरी आता इकूक होय नाही तर थंय थंय नेऊन इकली.
<laughs> तू कशा राख कशा निघलं खाऊ कर?
कोंबडी का?
हा,
आता तो गपरवला आणि पटकन सुटात असो हा तो.
माझ्या कडवा मारी सांगता येत नाही.
हा.
रात्री आम आंब्यार काढला ना दिवस त्यांना चार दिवस.
बघता.
बघ बघ.
<laughs>
लय त्याच्या अंगात मुडी होत. पिशी फाटली आहे.
कोंबो भारी आहे आपण.
मोठे भांड करता.
हे बघ.
राजानो सहाशे साडेसहाशेच्या मानान हा हो.
हो. हो भारी होते.
पण हे अं, घारी नाही केल्या.
हम्म.
नका वरची घासातली बाबा अशी जर वाट भरते की नाही ऐकलं ऐकलं की
घास जरा जरी भरती तरी पाठी कण्यात उचलता.
मग
अशी जर भरती नका ते घारीची अशी.
मग जगात नाही हो.
हा
त्याका
मरूच नाही.
ना काय ना काय लागलाच नाही त्याका.
काय झालाच नाही हा.
हो.
कायच लागला नाही हा.
पिसा पिसा गेली ती जरा.
फक्त म्हणून वाचलो.
पिसा गेली आहेत फक्त.
हम्म.
ते काय ते
कसं काय नाही लागला नाही का?
वाटतं म्हणून बियान तो घरात घुसलो असतो लो.
हम्म, हळू झालो.
हम्म घाबरलो तो तिथं.
नाही तर गिरा गिलात देऊन टाकीन.
हा इतिहासा टाकला बाहेर का.
कशा बाहेर ठेवा, बाहेर ठेवा.
असा ठेवतो.
आता कसा?
बांधलं ना घर आता मारून दे भरारी.
हम्म, बांधलं. घर बांधलं. आता का सोडलं.
पण ना आता भरारी नाही मारतो, भियालो आता.
हम्म. झाला फोटो काढून.
हम्म.
हम्म
हा, चल आता तो हे बघ.
का वाला आणलेलं की सुक्या?
सुकव गोलंबो. हे बघ, असं बांधून ठेवतो. आता कसं जाय?
नाही जाऊ
तुका टेन्शन जिल्हा आता की.
नाही, आणि घराकडे पण सांगूक नाही.
पण पडलो तरी भुटूनच जावा.
हां, घराकडे पण सांगूक नाही.
हम्म.
हा
हां, जागाच दाखवलं नाही.
ना ते ठेवती ना.
मी कोंबडं आणलं गेलो काय सांगूक नाही. सकाळी उठलोय,
हम्म.
हा चांगलंच नाही म्हणूनच गावलो,
जरासं गोलंबो घेतलं.
हा.
ऐकलं?
जरा जरासं गोलंबो घेतलं.
चांगलंच नाही म्हणूनच गावलो.
हां, सकाळी उठले आज दोन चार दिवस झाले. मग माका काय नाही त्याचा आज बेत मला गेलो तर गेलो, मग काय करायचं, त्या काही इलाज नाही.
फक्त तो तुझ्या जीवाक माहिती गेलो तो.
हां, माका माहिती कुणाका सांगूक नाही घरात. आज म्हटलं जरासं गोलंबो घेऊन जायचं. मी म्हणलं जाताच आहे.
आता काही जाऊचा काय?
म्हणलं जरा
नाही आता घरात राहतो.
आता घरात आहे.
आता डायरेक्ट घरात.
उंबरला गाडी
आणि पांड्याचा शंभर रुपयाचा मावरा दे आता.
पुन्हा वांडण धरलं ना
पांड्याचा.
आणि त्या का शंभर रुपये झाले
त्या पिंक्याच्या झिलान आणि सगळ्यांनी तिने कोंबडी नेल्यानी थंय आणि हळूहळू हळू एका घेऊन येल्याकडे कोंबडीच्या पाटणा.
हम्म. हा
तेव्हा शिवलो तो.
हम्म.
पण आदल्या दिवशी ह्याच्यावर चढलेलो ना कलमाच्या झाडावर
होय, म्हणत होते झाडावर चढलं.
रात्री.
कोणी कोणी पकडलंय?
हा, संजय बिंजानी त्याने, संजय आणि त्या पोरांनी याचं पि पिंक्या झील असे सगळे लागून ते घराकडे घेऊन येले.
कोणी पकडलंय? कोणाला हे संज्ञाने पकडलंय. हो त्या सोबत
घराकडे त्या हळूहळू कोंबडीच्या पाटणा.
कोणा कय कय आ बोल वेळ नाही वय दिवस हा
झाले दोन दिवस म्हणता तू इलत नाही. झाकून ठेवला ना त्या खोलीत. असं उघडला ना त्या सकाळी. मी म्हटलं तुझ्याकडे असलं तर काळजी नाही, गावलं तर गावलं, नाही तर मग आता तू काय खाणार नाही.
पण तो सगळा सोडून गेला तो.
नाही, खोलीत घालून ठेवलं मग.
नमस्कार मंडळी, एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आता मी जात आहे पिंक्याकडे, कारण पिंक्या पिंक्याचा मला फोन येलो की पिंक्याकडे म्हणजे पिंक्याच्या घराकडे नाही जायचं आहे, त्यांच्या वाड्याकडे किंवा इकडे चव्हाणवाडीच्या बाजूकच एक सती म्हणून एक काहीतरी ती जागा आणि त्या जागेवरती त्या बाजूक ब्राह्मण भोजन आणि त्या ब्राह्मण भोजनसाठी मी आता ते जात आहे. आणि ऊन पण खूप लागता, उशीर झालो ऑलरेडी माका. तर सकाळपासून पिंक्या माका फोन करता, मी फोंड्यात गेलो आहे, फोंड्यातनं आता इलय. केळीची पानात हां हे आणि खरंच पिंक्याने खरंच
पिंक्याने येऊक नाही येतील आता.
माधव देव होत ना बाजू आधी ह्याचा काय टाकतो वेळेवर आम्ही आहोत. किती वाजले आता? बारा. अरे शाबास, म्हणजे वेळेवर. टायमार. हा, तांदूळ कुठे आहे? तांदूळ घ्या.
मित्रांनो, ही जी जागा ना हिका सतीची जागा अशी म्हणतात आणि यांच्याच रासम घराण्यातून ना कोणतरी सती गेली होती अगोदर आणि तिची आठवण म्हणून हय येऊन ही ओटी भरली जाता. माहेरवासिनी म्हणा कोण पण जरी येईल ना तरी ती ओटी भरतात. आणि होळीच्या सणानिमित्त ना सगळी एकत्र येतात आणि जवळजवळ चाळीस ते अडतीस का चाळीस घरात असे बोलत होते. कारण ती ही जी माका त्यांनी माहिती दिल्याने तो व्हिडिओ होतो ना तो मी बघत होतोय, तो सापडे ना माझ्या हातून वाटत डिलीट झालो की काय झालो काय समजत नाही, म्हणून आता हे माका त्यांनी सांगितलेलं माका परत सांगूचा लागता. खरंच काकांनी ना खूप छान माहिती दिलेल्यानी या जागेबद्दल सतीच्या. तर आता तो व्हिडिओ नाही माझ्या हातून तो डिलीट झालो असं माका वाटतं.
जरा जवळ जा, जवळ जा. हा
आणि या मंदिरासाठी जी पाठची जी शेड आहे ती जवळजवळ पाच ते सहा वर्षापूर्वी बांधलेली होती, त्यावेळी ती सगळी एकत्र येईल.
ओके, ठीक आहे.
ह्याच्यात तुमच्या बहिणी आहेत, वहिनी आहेत, सगळे आहेत ना?
वहिनी, हो हो, वहिनी बहिणी सर्व आमच्या.
सगळे आमच्या नंद्या ही जाऊ बाय या नंद्या
चला. हो, जाऊ आहे.
हम्म.
दोन.
नंतर एखाद्याच्या
माका पहिल्यांदाच समजला या, माका माहित नव्हता.
हा, इथे नाही सतीचं मागे एकदा इथे कार्यक्रम झालेला मोठं.
मागे झाला चार दोन चार चार पाच वर्षापूर्वी.
हा
हा, तिचं
म्हणून काहीतरी अजून विशेष ताक आणि
तिचं अं, मागे एक होतं मोठं केलेलं
हा हा
हे बांधला ना तेव्हा चार पाच वर्ष पाच वर्षापूर्वी केलेला होता.
तेव्हा. हा
चला तिकडे आता जेवण पण झाला.
याने टाकलाय ना तो.
आमच्या घराण्याचा, सोनारवाडीतल्या घराण्याचा.
हा
हे ब्राह्मण भोजनचा तुमच्यातर्फेच आहे काय?
हा, हो हो, आमचाच आहे.
का ब्राह्मण भोजनचा?
आमच्या आम्ही त्याचा जातला आता.
हो, सगळ्यांका घेऊन या.
हा हा.
आता सतीच्या तिकडून आता हे सगळ्याकडे ब्राह्मणच्या स्थानावर चालले. तर ते दरवर्षी इकडे काय सण असलो तर बत्तीवात करतात आणि जवळजवळ आता दहा ते आठ वर्षांनी होय ना पिंकी, आठ वर्षांनीच आता ब्राह्मण भोजन वाढतं.
हो, दहा वर्षांनी आता.
किती दिवस अजून सुट्टी आहे गावात?
आज जाणार आहे
आज जाणार
म्हणून तर तुला बोलवलं.
ब्राह्मण भोजन.
अभिषेक
पूजित सुरासुरे सर्व विघ्न हरस्तस्मै गणाधिपतये नमः. स्वैशारब्धकार्यसिद्धे श्री विष्णु श्रीमद्भगवतो महापुरुष विष्णुराज्ञा प्रवर्तमान अद्य ब्राह्मणे द्वितीय परार्धे विष्णुपदे द्वितीय परार्धे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशति भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्य देशे गोदावरी दक्षिणे दिशादिवांतरे व्यवहारिक शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे
चंद्रवासरे चंद्रवासरे अनेन प्रार्थनीय कृत पुण्यम तिथिवासरे एवं गुणविशिष्टाय प्रतिवार्षिक विहित.
विहित श्रीकृष्ण श्रीकृष्ण नामना वशिष्ठ गोत्र उत्पन्नाय.
तुमचं नाव श्रीकृष्ण नामना वशिष्ठ गोत्रोत्पन्न महापुरुष देवता पूजन कार्य ब्राह्मण हा सती देवताय महा नारिकेल महाफलम समर्पयामि.
आता सॉरी ब्राह्मण नारिकेल महाफलं समर्पयामि. विड्यावर मुखवासार्थे फुलफल तांबूल सुवर्ण पुष्पदक्षिणां समर्पयामि.
विड्यावर पाणी मुखवासार्थे तांबूल सुवर्ण दक्षिणां समर्पयामि. हा तुमचा कुलदेव, घरचा देव.
कुलाचार कुलपुरुषदेवताभ्यो नमो नमः.
कुलाचार देवताय नमः.
नारिकेल महाफलं समर्पयामि.
विड्यावर पाणी कुलाचार देवताय नमः.
मुखवासार्थे फुलफल तांबूल सुवर्ण.
सर्वे आमची जी कार्य काय कामं आहेत ती रेंगाळलेली आहे, त्याला गती प्राप्त होऊ देत आणि सर्वांना सुख, आनंद, चैतन्य, भरभराटी, कुटुंबामध्ये सर्वांवरती प्रेम राहावं अशी तुमची सद्विचार सत्संग घडोत आणि देवतेनं तुमची अखंड कृपादृष्टी राहोत अशी प्रार्थना करा. आणि प्रार्थने कृत पूजन ग्रामदेवता, कुलाचार देवता, महापुरुष देवता, सती देवता, निर्वश देवता, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एक दोन तीन चार.
ही वाडी कसली? हा झाला वाढल्या नाही ना.
सोलकडीची होती.
डायरेक्ट जोक बसाव.
आता वाया दिले नाही.
विजू काका, विजू काका, जरा कमी करा, एवढं नाही करू.
कशा रे? का रे?
कमी करा.
का पण? होय, आधी डायरेक्ट जोकच बसवलं, डायरेक्ट म्हटलं जोकच बसवलं. जरा ऊन बघायला लागता आणि उन्हातच सगळे जोक बसले आहेत.
पण हे काय समजलं ना आम्हाला.
त्यासाठी हा काय?
हे कशासाठी आहे? हे काय समजलं नाही आम्हाला. दोन दोन ग्लास दिली.
हा बघ, यात सोलकढी देणार आणि त्यात तुला पाणी देणार.
ओके, सांगितल्याबद्दल thank you.
मस्त. हम्म. यांनाच वाटल्यान? हा तूच वाटलं ना? खोटा हसवा एक नंबर.
मम्मी
थांबू थांबू नको मला सोलकडी नको.
सोलकढी नको, इकडे दे, चल.
चल फोटो काढतोय ना, इकडून भारी येतात. चला जाऊया. कसा जेवण? एक नंबर. मंडळी जेवण तर झाला आणि सोलकढी जी बनवली आहे ना खूप स्ट्रॉंग होती, थोडं पाणी होतं होता पण खूप छान लागत होती, जरा आंबट असल्यामुळे. आणि आता जेवण पूर्ण अंगावरती येईल. तर आता व्हिडिओ मी हे स्टॉप करते. आजचं पूर्ण व्हिडिओ कसं आलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोण नवीन असाल तर सॉरी दगड इलो, आणि माझ्या चॅनलला जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन आहेत तुमच्यावर नक्की पोचतील. आणि आता जाऊया आपण घरात. ऊन पण खूप लागता आणि उन्हातच आम्ही जेवूक बसलेला, त्याच्यामुळे घामाघूम होऊ झाला. चला नवीन व्हिडिओत भेटू. टाटा.